त्याच्यामध्ये टाकतात या रोलरमध्ये, वरचा तूच पोह्यांमध्ये कन्वर्ट होतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या marathi mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण जी पोह्यांची व्हिडिओ होती ती खूप म्हणजे खूप चांगलीशी व्हायरल झाली आणि खूप सारे कमेंट आहेत लोकांचे का पहिल्यांदाच आपण हे असे पोहे बनवताना बघितले की कसे पोहे बनतात हे कोणाला माहिती नव्हतं खूप साऱ्या लोकांना. आणि पोहे हे भातापासून बनतात, तर आपल्या इथे तर भात बोलतात, खूप ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत. काही लोक तांदूळ बोलतात, काही लोक धान बोलतात, विदर्भ साईडला धान वगैरे बोलतात. असे खूप सारे कमेंट आहेत, त्याच्यावरून पण खूप चाललेलं का भात नाही याला धान बोलतात. तर आमच्या कोकण पट्ट्या म्हणजे मुंबईपासून कोकणपर्यंत तरी त्याला भातच बोललं जातं, जो जव असतो आपला तांदळाचा, आणि त्याच्यामधून जो नंतर आपण पॉलिश करून जो बाहेर येतो तो म्हणजे तांदूळ, ज्याचा आपण भात बनवतो तो पण भात, आणि जो आहे तो देखील भात आहे. तर खूप लोकांच्या कमेंट होत्या कसा बनतो, खूप मस्त एकदम झालेली ती आपली व्हिडिओ आणि खूप चांगला प्रतिसाद तुमचा सर्वांचा भेटला. तर आज डिटेल व्हिडिओ बनवूया आपण, कसं कशा प्रकारे मशनीमध्ये जातो त्या भट्टीमध्ये आणि किती वेळ लागतो, काय कसं पुढे प्रोसेस कसे असते, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर आता आपण भात भिजवून घेतलेला आहे. तर हा आहे आपला भात, बघू शकता. काही लोक याला घेहू गहू बोलवते, तर मित्रांनो गहू वगैरे नाही आहे, हा आहे भात जो आपल्या शेतामध्ये पिकतो तो भात आहे, शेतामध्ये भात. याला आपण आता काल बारा तास भिजत ठेवलेला, भिजून धुवून वगैरे घेतला स्वच्छ, त्याच्या आतमध्ये काही नसतं, असा रिकामा असतो तो तूच आपण काढून घेतला. आणि आता हा भात आहे, याला भिजवून आता पूर्ण निथ निथळून घेतलेला आहे, पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता हा किती किलो होतो आणि याचे पोहे किती किलो बनतात हे आपल्याला व्हिडिओमध्ये समजेल. तर आता निघूया, जाऊया आपल्या मिलमध्ये. तर चला निघा रे, तर जाऊया आपण मिलमध्ये आणि तिथे भेटूया कशी प्रोसेस आहे ती आजची. आता आपण आलेलो आहे मिल जवळ, बघू शकता लक्ष्मण केशव जोशी यांच्या पोहे पोह्या मिलच्या इथे आलेलो आहे. ही आहे आपल्या पेन एस टी स्टँड आहे त्याच्या पाठच्या साईडला आहे, बॅक साईडला. तर आता जाऊया आतमध्ये, म्हणजे हा आहे ॲड्रेस, ॲड्रेस बघून घ्या. तर आता बघूया आपले पोहे किती किलो होतात. तर पहिले या काट्यावरती वजन केला जातो आपला भात, अकरा किलो, गेल्या टायमासारखाच आहे, अकरा किलो, आठ रुपये किलो या दराने असतो भात. स्नेहा पाटील.
तर आता बघूया याचे पोहे आपल्याला नंतर किती निघतात ना ते बघूया. अकरा किलो झालेला आहे. तर बघू शकता इथं सुका भात आहे, हा भिजत ठेवलेला आहे, पाण्यात टाकून ठेवलेला आहे.
आता संध्याकाळी पाच वाजता हा भात.
म्हणजे बारा तास आपण जेमतेम भिजत ठेवतात. बारा तास भिजवून ठेवल्यानंतर उद्या सकाळी भात पोहे तयार करायला हा झालेला आहे. मग नंतर याला परत सुकवता बंद थोडा थोडा नॉर्मल सुकवतात आणि नंतर याचे पोहे तयार करायला घेतात. तर हे आहेत माधव जोशी काका, तर यांचीच ही मिल आहे. तर काका किती वर्ष झाली आपल्या या मिलला तरी?
ही मिल एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली वडिलांनी चालू केली.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. तर तेव्हापासून पोहा फक्त पोह्यासाठी स्पेशल.
वडिलांनी अं, पहिल्यांदा पोहा होता, त्याच्यानंतर पीठ मसाला असं नंतर वाढवलं.
अच्छा, मसाला वगैरे पण होतो.
मसाला बनवतो ना, मसाले चक्की आहे, पिठा चक्की आहेत.
अच्छा, तर बघूया आता आपण जरासा एक फेरफटका मारूया.
नक्की ज- जरूर जरूर.
तर चला बघूया आता एक फेरफटका मारूया मिलमध्ये. आपल्याला माहिती देतील त्या कशा प्रकारे दळण दळलं जातं आणि प्लस पोहे देखील कसे तयार होतात.
या इथे पिठाच्या चक्क्या आहेत.
या पिठाच्या चक्क्या आहेत सगळ्या.
हा, सगळ्या आठ आठ पिठाच्या चक्क्या आहेत.
आठ आठ
हा, अं, त्याच्यामध्ये पंचवीस प्रकारची पिठं तयार करतो तयार करतो.
पंचवीस प्रकारचे पिठं तयार तयार करतात. अच्छा, आणि मसाला वगैरे पल अच्छा पलीकडे मसाल्याचा आहे, गहू तांदूळ.
मस पलीकडे मसाला पलीकडे. हा, पिठामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी, पोहा, साबुदाणा, मका, उडीद, बेसन, वरी, कुळीत पीठ, मेथकूट, थालीपीठ, बाजरी, वडापीठ, आंबोळी पीठ, घावन पीठ अशी बरीच पीठं असतात.
हा, तर खूप सुंदर आहे हे सगळ्या पिठाच्या पूर्ण गिरण्या आहेत. आणि पुढचा सेक्शन आहे तो मसाल्याचा आहे, तो देखील बघूया आपण.
गिरणी आहे. हा हा मोठा पलवला जर आहे.
ही आहे पूर्ण मसाल्याची गिरणी. अच्छा
ह्यात पहिला मिरची अं, भरडा होतो आणि मग तो मिरचीचा भरडा चक्क्यामध्ये टाकून बारीक करतात.
अच्छा अच्छा, म्हणजे हे पहिलं नॉर्मल अशी भरडा होतो थोडा, हा, आणि नंतर मग या चक्क्यांमध्ये पूर्ण बारीक होतो.
भरड भरड हा या चक्क्यामध्ये बारीक होतो.
अच्छा,
यात हळद, धने, गरम मसाला असं सगळं दळलं जातं.
तरी वर्षाला किती किलोचा मसाला बनवता तुम्ही तरी?
बापरे, म्हणजे तसं काय अं, गणित सांगता येत नाही, तरी भरपूर बनवतात.
खूप लोक लांबून लांबून येतात तिथं बनवण्यासाठी.
येतात ना, भ- भरपूर लोक न्यायला येतात.
बघू शकता इथे मसाला देखील, मिरची पावडर आहे नुसती तयार केलेली.
ही मिरची पावडर आहे नुसती.
तर हा झाला आपला मसाला सेक्शन. आता या सीझनला जरा मसाला कमी असेल ना तरी?
आता मसाला बराच कमी नाही, हा फक्त आमचा आमच्या पुरता दुकानाला लागतो तेवढा.
खूप कमी. हां, कारण का उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मसाल्यासाठी जास्त लोक येतात.
मग मसाले भरपूर भरपूर दळले जातात.
तर आता आपण आलोय पोहा सेक्शनला, जिथे पोहा तयार केला जातो भातापासून.
इथे पोहा तयार केला जातो. अं, पहिल्यांदा भात म्हणजे साळ म्हणतात, साळ साळ ते पाण्यात भिजवतात.
साळ खूप आहेत का कमेंट आलेला मला पण खूप, का भात काही ठिकाणी धान बोलतात, म्हणजे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत.
छान बोलतात, बरं आहे. वेगळं नाव नाव आहे हो. अं, सा पहिल्यांदा भात अं, पाण्यात भिजवतात. सकाळी नऊ दहा वाजता पाण्यात भिजत टाकतो. संध्याकाळी पाच एक वाजता पाण्यातनं बाहेर बाहेर काढतो. अं, ते बाहेर काढलेलं भात, अं, हा एक रोस्टर आहे.
रो रोस्टर बोलतात का याला?
रोस्टरमध्ये हा ह्या रोस्टर आहे, म्हणजे भात भाजण्याचं मशीन थोडक्यात.
अच्छा, म्हणजे हा आहे हा भाजण्याचं मशीन रोस्टर.
रोस्टर त्यात पहिल्यांदा समुद्रकाठची वाळू टाकतात, पुळण.
अच्छा, वाळू पण टाकतात आतमध्ये.
हा, पहिल्यांदा पुळण, जसे चणे शेंगदाणे भाजतो तसंच ही भाजण्याची क्रिया होते.
हां. अच्छा.
पहिल्यांदा हाताने ढवळून भाजायचे.
हां, ही आहे ती वाळू.
हे आहे ही समुद्रकाठची आतल्या आतल्या खाजणीतली पुळण आहे.
अच्छा. अच्छा.
ह्याला जाड वाळू चालत नाही, बारीक बारीक.
अच्छा, एकदम बारीक वाळू.
हा, ह्याच्यामध्ये त्या विशिष्ट टेम्परेचर आलं त्या वाळूला की मग ते हे भात आहे सुकवलेलं भात ते त्यातनं सोडतात.
अच्छा, मग ती वाळू त्याच्याबरोबर बाहेर येत नाही भाताबरोबर?
सांगतो ना पुढे, ती वाळू आणि भात घोळत घोळत पुढे जातं, भात बाहेर पडतं आणि वाळू परत रिटर्न मागे येते.
अच्छा.
त्याला तशी रचना आहे
अच्छा, तरी म्हणजे मशीनला तशी रचना करून ठेवलेली आहे तशी.
करून ठेवलेली. त्या जाळीवरनं भात जाताना त्या जाळीतनं वाळू आत पडते आणि ती उलट वर माहीत त्यातनं परत मागे जागेवर येते.
ओके. अच्छा. ओके, आता पुढे बघूया आपण म्हणजे कसा भात आणि कशी भट्टी पेटते.
पंखा आहे, हा पंखा आहे, ब्लोअर ब्लोअर
अच्छा, हा पंखा आहे. हा ब्लोअर म्हणजे भट्टी पेटवण्यासाठी.
हा पंखा.
हा.
या पंख्याने या भट्टीला हवा जाते आणि इंधन जातं.
हा, वरती भुसा टाकलेला आहे.
आणि हे हा हे इंधन हे इंधन त्या भाताची जी साल आहे त्याचे तुकडे इंधन म्हणून वापरतात.
ओके.
हा रोस्टर पाच हॉर्सपॉवरवर चालतो.
काय?
हा रोस्टर पाच हॉर्सपॉवरची मोटर आहे, त्याच्यावर तो ड्राईव्ह होतो.
हा. अच्छा. ओके, तर तो पूर्ण आपला गरम भात इथून बाहेर येतो.
हा, भात बाहेर पडतं. तिथे अशी दीड फूट जाळी आहे, त्या जाळीतनं वाळू आत पडते, ती मागे जाते, मागे जाते.
अच्छा, परत पुन्हा मागे जाते. तर खूप सुंदर अशी माहिती देत आहेत आपल्याला काका. बघू जात आहे, हा भात पडतोय आणि ती जाळी आहे, त्या जाळीतून पुन्हा ती जी वाळू बोलतात ती पुन्हा मागे जाते, म्हणजे ती वाळू पुढे येत नाही.
या बेकर हा पोहा मशीनमध्ये टाकतात.
अच्छा, पोहा मशीन ही आहे मेन.
हा, हे भाजलेला भात या मशीनमध्ये टाकतात. ते त्याच्या त्याचा भुसा आहे तो त्या जाळीतनं खाली पडतो.
हा, जाळीतनं खाली पडतो आणि पोहा तयार होतो.
पोह्या पोहा तयार होतो. साधारण एक मिनिट दहा सेकंद मध्ये साडेचार किलो भाताचे पोहे तयार होतात.
किती किलो?
एक मिनिट दहा सेकंद साडेचार किलो भाताचे पोहे तयार होतात.
अच्छा.
आणि अशी एका वेळेला तीन मशीन चालू असतात.
ओके.
तो रोस्टर त्या तीन मशीनचा माल फिरवतो.
हा.
लोक भात भिजून आणतात.
हा.
आपण जसं चक्कीवर दळण नेतो तसं लोक भात भिजून आणतात आणि त्याचे पोहे करून घेतात.
हा. जसं आपण आता भात भिजून घेऊन आलेलो आहे, त्याचे पोहे तयार तयार करणार, तसेच खूप लोक येतात, लांबून लांबून लोक येतात आणि इथे भात बनवून. आपल्या पेणमध्ये ही एक एक एकच मिल आहे अशी.
आता आता एकच राहिले. ब्याऐंशी सालपर्यंत तेरा गिरण्या होत्या, आता एकच राहिले पेणमध्ये.
तेरा गिरणी होत्या, आता एकच राहिली ही शेवटची. हा, खूप आता कमी झालेत लोकांची शेती कमी झाली आहे, तसंच गिरण्या देखील आता कमी झाल्या आहेत.
नाही, आणि ह्या पोहा हे बनवण्याची पद्धत बदलली.
हा.
पहिल्यांदा हाताने ढवळून पोहा भाजत असत, असं कढईत भाजत.
अच्छा, कढईत भाजायचे.
हा, ही बरीच जुनी गोष्ट.
मग कढईत भाजून नंतर मग पोहा कसा तयार करायचे?
तसं मशीन आहे.
अच्छा.
हा, हे मशीन आहे. हे साठ्यानी, साठे राईस मिलवाले त्यांनी पहिलं लाकडाचं मशीन तयार केलं.
हा. अच्छा.
मग हे ब- जवळजवळ अं, अं, एकोणीसशे एकोणीसशे सालच्या आधी त्यांनी मशीन लाकडाचं तयार केलं आणि मग त्याचं त्यांचं ते पेटंट कोणतरी चोरलं आणि मग बिडाची मशीन तयार केली.
ओके. तर आता आपल्या सर्व वर्करांचा नाश्ता आलेला आहे. मावशी आल्यात नाश्ता घेऊन. काय आहे समोसा आपल्याला पण दिलंय.
हे ना.
जबरदस्त नाश्ता करायला लागेल आपल्याला, नाश्ता करूनच जावा असं सांगितलंय काका पण बोलतात. तर नाश्ता करूया आता. तर बघू शकता हा खाली जो येतो ना तो हा भुसा, याचे गाई गुरांना असे लाडू करून देतात ना, गाई गुरांना लाडू वगैरे असे करून देतात ना याचे.
चालू करून दाखवतो.
हा, कुठली ब्रेकर मशीन?
फ्लेकर फ्लेकर म्हणजे पोह्याला इस्त्री करायची मशीन थोडक्यात.
ब्रेकर. अच्छा, हा, पातळ करण्याची मशीन आहे पोहा.
पातळ पातळ आपण केले होते ना मागच्या वेळेला.
इस्त्री इस्त्री करायची मशीन.
हा कुठला पोहा आहे बोला?
हा दगडी पोहा याला म्हणतात.
दगडी पोहा बोलतात.
हा, म्हणजे व्यापारी भाषेत दगडी पोहा म्हणतात.
अच्छा, म्हणजे त्याची क्वालिटी काय, जाड पोहा असतो म्हणून.
नाही, जाड पोहा त्या मशीनमध्येच निघतो, फक्त तो जरा नाही तर भात तेच, फक्त जाडा काढायचा, म्हणजे जो थोडा पातळ करायचा, म्हणजे हा हा एक मिनिट एक मिनिटात ते पोहा तयार होतो हा त्या मशीनमध्ये.
हा, मग याचा तांदूळ वेगळा असेल ना याचा? भात तोच. अच्छा. हा. अच्छा, म्हणजे जास्त त्याला भरडायचा नाही.
नाही, जास्त गोल फिरवायचा नाही.
हा.
आणि याचा फुलवलेला पोहा तयार करतात. परत वाळूमध्ये भाजला हा
अच्छा, म्हणजे पुन्हा हा वाळूमध्ये देखील भाजतात.
नंतर की मग तो फुलवलेला पोहा तयार होतो.
अच्छा, ओके. म्हणजे तो आपण रोस्टेड पोहा आपला डाएटच्या साठी वगैरे यूज करतात, डाएट पोहा.
रो म्हणजे रोस्टेड पोहा, रोस्टेड म्हणतात ना, हा डायरेक्ट पोहा.
हा, हा असा पोहा तयार होतो.
हा, आणि ह्या ह्या पातळमधला पोहा, हा जो पातळ पोहा आहे आपला रेग्युलर पातळ, हा म्हणजे हा डबल टिबल टाकून असा पातळ पोहा होतो हा.
हा, भारी. हा, हा पातळ पोहा या मशीनमध्ये प्रेस करून.
आणि हा पातळ पोहा परत त्या मशीनमध्ये गरम करतात की हा परत म्हणजे चिवड्याला डायरेक्ट डायरेक्ट फोडणी टाकायला चिवडा पोहा तयार होतो.
ओके, तर अशा प्रकारे. अच्छा, अशा म्हणजे असे प्रकार देखील आहेत पोह्यांचे, अशा प्रकारे तयार केले जातात पोहे.
हा आहेत ना,
आणि हा आपला तो ब्राऊन राई लाल भाताचा पोहा आहे हा.
लाल लाल भाताचा पोहा, Red rice.
बघूया हा लाल भाताचा पोहा कशा प्रकारे आहे. Red rice, brown rice. हा डाएट चिवड्याचा जो पोहा आहे तो म्हणजे मी पण खूप विचार करायचो का कसा तयार केला जातो, तो आज काकाने आपल्याला सांगितलं का तो डाएट चिवड्याचा कसा कसा तयार करतात हे आज कळलं मला.
तो वा हा, तो वाळूत परत फुलवतात.
खूप लोकांना म्हणजे या गोष्टी माहिती नाही का पोहा तयार कसा होतो, हे आज आपल्याला जाणून घ्यायला भेटलंय. काकांनी आपल्याला मिलमध्ये दाखवलं सगळं काय, त्याच्या त्यामुळे आपल्याला समजलं का कशा प्रकारे तयार होतं.
नंतर ही चाळण आहे, इथे पोहा चाळला जातो.
अच्छा, मग
जर पोहा कणी आली,
अच्छा,
आता समजा तुमच्या पोह्यात कणी आली तर ह्याच्यावर टाकला की चाळणे ह्यात सेपरेट होतो का.
बरोबर. तर ही चाळणी दाखवतात काका, म्हणजे जी कणी वगैरे असेल पोह्यामध्ये तर ती या चाळणीमधून खाली पडून जाते आणि आपला पोहा येतो बाहेर.
नंतर तो हा तुकडा जो असतो, हा तुकडा जो येतो, तुकडा येतो हा हा स- परत साफ करतात आणि मग अं, त्याचं पोहा पीठ बनवतात आणि त्या त्या पोहा पीठापासून पापड बनतात पेणला.
अच्छा अच्छा, तुकडा पण इकडे पडलेला आहे का? परत साफ करतात. पोहा पीठ. अच्छा, हा पापडाचा व्यवसाय देखील पेणला खूप मोठा आहे.
पेणला मोठा व्यवसाय आहे पापडाचा.
पोहा पापड हा फेमस आहे आपल्याकडे पेणचा. हा पोहा आणलाय काकांनी. हा जाड पोहा आहे का?
हजार पोहा आहे तो मशीनवर प्रेस करतो.
तर हा जाड पोहा आता मशीनवरती प्रेस करणार आहेत. तर बघूया कशा प्रकारे प्रेस होतो आणि त्याचा पातळ पोहा तयार होतो. त्या रोलरमध्ये चपटे होऊन आलेले आहेत बाहेर, बघू शकता. आणि आता हा पूर्ण आता पातळ झालेला आहे, पूर्ण हे पातळ झालेलं आहे एकदम प्रेस होऊन.
हा मध्यम पातळ झाला.
मध्यम पातळ, अजून याच्यापेक्षा पण पातळ होतो का? अच्छा, हा मध्यम पातळ आहे, अजून याच्यापेक्षा पण पातळ करू शकतो आपण. बघू शकता, बघू शकता याला आता पुन्हा टाकला तर अजून पातळ होईल. जास्त करून स्पेशल चिवड्यासाठीच आपण दिवाळीमध्ये जो चिवडा तयार करतो त्याच्यासाठी स्पेशली आपण पातळ पोहा प्रिपेअर करतो. तर तो पातळ पोहा अशा प्रकारे तयार केला जातो. साईडला आहे पॅकिंग सेक्शन, तर पूर्ण पीठ वगैरे आहे तो इथे पॅक केला जातो. इथे वेट करून पूर्ण पीठ वगैरे पॅक केला जातो. कुठला ताई हा पीठ आहे आता?
हा तांदळाचं पीठ आहे.
तांदळाचं पीठ आहे, पूर्ण सगळं तांदळाचंच आहे.
पूर्ण ए- एकूण पंचवीस प्रकारचे पीठ आहेत.
पंचवीस प्रकारचे पीठ येतात आणि तिथे पॅकिंग इथे होतं.
हो, इथे पॅकिंग आहे.
आणि इथे पॅकिंग झाल्यानंतर परत आपला हा चपटा पोहा तयार झालेला आहे. काका घेऊन आलेत.
<laughs> मागं दिले होते करून.
हम्म, तर आपल्याला पण असेच पातळ करून घ्यायचे पोहे. पॅकिंग वगैरे झाल्यानंतर तर इथे सेल्ससाठी येतो. तर हा आहे सेल्स काउंटर. तर बघू शकता इथे आपल्याला पीठ दिसत आहेत. हे पोहा पापड आहेत ना काका?
पोहा मिरगुंड, पापडाचे तुकडे थोडक्यात. पोहा मिरगुंड.
अं, पापडाचा. अच्छा, पोहा मिरगुंड.
हा,
ओके, पोहा मिरगुंड.
ते पोहा पापड तिकडे आहेत.
अच्छा, पोहा पापड हे इथे आहेत.
पोहा पापड आहेत, बटाटा पापड आहेत, उडीद पापड आहेत,
ओके, खूप प्रकारचे पापड आहेत बघू शकता.
नाचणी, मेथी, पालक, कोथिंबीर, तांदूळ असे बऱ्याच प्रकारचे पापड आहेत.
हम्म, बऱ्याच प्रकारचे पापड आहेत.
टोमॅटो पापड आहे.
टॅमॅटो पापड पण आहेत. अच्छा, म्हणजे मेन पापडामध्ये तांदूळ असतं आणि बाकी त्याच्यामध्ये क्रश करून टाकतात.
ता- ता- त्याच्यामध्ये हा, ता- त्यात मेथी टाकतात, पालक टाकतात, हिरवा, कोथिंबीर,
अच्छा, मग त्याने टेस्ट चेंज होते थोडीफार. बघू शकता मसाले वगैरे देखील आहेत. गरम मसाले वगैरे पण बनवलेले आहेत. धना पावडर, गरम मसाला, गरम मसाला असे देखील आहेत. हे आपल्याला सुट्टे भेटतात. आपण दुकानातून पॅकेट घेतो, बनवून तयार आपल्याला घरगुती मसाले भेटतात. बघू शकता सर्व प्रकारचे पावडर वगैरे तयार केलेले आहेत.
गरम मसाला, धना पावडर आहे.
अ, धन्यवाद काका, आपल्याला खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली आपण. खूप खूप धन्यवाद, खूप चांगलं वाटलं. आपल्या आपली एक रील खूप व्हायरल झालेली, आपल्याला जाणून घ्यायचे होते की पोहे कशा प्रकारे तयार होतात. तर आज आपण पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवली की पोहे कशा प्रकारे तयार होतात. प्लस आपण डाएट पोहा देखील बघितला, तो देखील कसा तयार केला जातो हे आपल्याला काकांनी सांगितलं. खूप अ, चांगली माहिती भेटली आपल्याला काकांकडून. खूप बरं वाटलं काका, धन्यवाद काका. तर हे आलेत आपले पोहे.
हलवा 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 झाले चला.
झाले. तर आता इतके निघालेले आहेत पोहे. आता बघूया आता किती किलो आहेत. पातळ करायसाठी आपल्याला या मशीनमध्ये टाकूया, पातळ करून घेऊया पोहे. पात पातळ केल्यानंतर अजून वजन कमी होत असेल ना थोडं. त्याच्यात दोन रोलर आहेत, त्या दोन रोलरच्या मध्ये चपटे होतात पोहे आणि मग इथून बाहेर येतात. झाला ना पातळ? हम्म, मस्त पातळ झालेला आहे. मीठ नाही टाकलं या टायमाला, नाही तर मीठ टाकल्यावरती अजून भारी चव येते. मीठ टाकायला पाहिजे होतं काकांना बोलायला पाहिजे होतं मीठ टाकायला. मीठ टाकल्यावरती टेस्ट वाढते अजून.
कमी झाले
हो, मग पोहे कमीच होणार, पोहे जास्त नाही.
हा, तर आता अकरा किलोचे आपले सव्वा चार किलो झालेले आहेत.
अकरा किलोचे, त्या दिवशी पाच किलो होते.
अरे ते चा- हे फ्लेकवर टाकलं की कमी होता तो
हा, त्या चपटे केले त्याच्यामुळे अजून जरा कमी झाले वजन.
तुकडा तिकडे पडून जातो ना पलीकडे.
हा, तुकडा वेगळा होतो ना, त्याच्यामुळे कमी झाले. धन्यवाद काका, चला भेटू. पोहे बघितले, भाताचे पोहे तयार कसे केले जातात ते आज आपण बघितलं. तर तुम्ही देखील कधी येणार असाल तर नक्की भेट द्या लक्ष्मण केशव जोशी या मिलला, नक्की भेट द्या. तुमच्याकडे भात वगैरे असेल तर, आणि खूप लोक येत पण असतील तर कमेंट करा का तुम्ही जा येता का या ठिकाणी, नक्की सांगा.
बरेच जण येत असतील इथे.
तर खूप मस्त एकदम, आणि काकाने देखील खूप चांगली माहिती दिली, तर खूप भारी वाटला बघायला देखील प्रोसेस आपली सगळी पूर्ण. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया आता अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.